हॅलो मैत्रिणींनो, Surekha recipe तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची रेसिपी मी त्यांच्यासाठी करणार आहे ज्यांना हिमोग्लोबिनची कमतरता असते. पण रेसिपी सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक करा. तुमचं एक सबस्क्राईब आणि एक लाईक नवीन यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचं असतं, तेव्हा प्लीज माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. आज मी गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू तुम्हाला बनवून दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. तर लाडू बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो शेंगदाणे भाजून व त्याचे टरफलं काढून घेतलेले आहे. तसे टरफलं नाही काढले तरी चालते, कारण टरफलामध्ये कॅल्शियम असते. मला जेवढे इथं काढता आले तेवढे मी काढले, बाकीचे काही राहिलेले आहेत. तर अर्धा किलो शेंगदाण्यासाठी मी इथे चारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे, तो किसून घेतलेला आहे. तुम्ही हवे तर अर्धा किलो शेंगदाण्यासाठी अर्धा किलो गूळ घेऊ शकता. हा गूळ विदाऊट केमिकलचा मी इथे घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथं शंभर ग्रॅम हावरी घेतलेली आहे. हावरी टाकणं हे ऑप्शनल आहे. मी इथे टेस्टसाठी हावरी घेतलेली आहे, ती पण मी भाजून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं मी तूप घेतलेलं आहे, गावरान तूप, ते पण आपल्याला थोडेसे लाडूमध्ये टाकायचे आहे. इथे मी मिक्सर जार घेतलेला आहे, यात आपण शेंगदाणे टाकून घेऊ. मिक्सरचं भांडं छोटं आहे त्याच्यामुळे आपण याच्यात तीन चार बॅचमध्ये आता हे आपण दळून घेणार आहोत. आता त्यातच थोडीशी हावरी टाकते. आता यातच आपण गूळ टाकून घेऊ आणि मिक्सरमध्ये याची बारीक पावडर करून घेऊ.
हे बघा, मी मिक्सरमध्ये पावडर करून घेतलेली आहे. आता ही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. हे बघा, इथं जर आपले दळताना थोडेफार शेंगदाणे शिल्लक राहिले ते आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहे आणि पुन्हा पुढच्या बॅचमध्ये ते दळून घ्यायचे आहे. इथे आपलं हे सगळं मिश्रण दळून झालेलं आहे. मैत्रिणींनो, आपण याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे आणि गुळाचे फायदे तुम्हाला माहिती असतीलच. गूळ खाल्ल्याने ॲनिमियाचा त्रास दूर होतो. गुळामध्ये लोह आणि आयर्न असतं, म्हणून गूळ हा आपण कशा कशातून तरी आपल्या शरीरात गेलाच पाहिजे. त्याचप्रमाणे याच्यामध्ये शेंगदाणे पण आहे. शेंगदाण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फायबर असते आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे रक्त वाढवण्यासाठी गूळ आणि शेंगदाणे याचा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा होत असतो. हे लाडू खाल्ल्यामुळे आपल्याला लोह, फायबर, पोटॅशियम, कॅल्शियम हे सर्व आपल्याला मिळते. मी इथे तूप गरम करून घेतलेले आहे. आता हे तूप आपण याच्यामध्ये सर्व मिक्स करून घेऊ. थोडे थोडे चमच्याने टाकून आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तूप गरम असल्यामुळे आपण हे चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता मी तुम्हाला लाडू बनवून दाखवते. अगदी सहज आणि पटकन हे लाडू वळले जातात, जास्त मेहनत करायची आपल्याला गरज नाहीये. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. आपल्याला हे असे गोल आकाराचे लाडू आपल्याला बनवून घ्यायचे आहे. हे बघा.
आणखी एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. शक्यतो हे लाडू छोटे छोटेच करायचे आहे, म्हणजे पूर्ण लाडू खाल्ला जातो, शिल्लक राहत नाही. हे बघा, अशा प्रकारे मी आता सर्व मिश्रणाचे लाडू तयार करून घेते. हे बघा, आपले लाडू इथं तयार करून झालेले आहेत. आणि ज्या माझ्या मित्रमैत्रिणींना रक्ताची कमतरता आहे त्यांनी हे गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू जरूर बनवून खाल्ले पाहिजे. आता मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. बघा किती मस्त झाले आपले लाडूमध्ये पण. हे बघा. तर मैत्रिणींनो, आपली ही recipe इथे तयार झालेली आहे. मला कमेंटमध्ये सांगा माझी ही recipe तुम्हाला कशी वाटली आणि हे लाडू खाऊन तुम्हाला काय फायदा झाला हे पण मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, मस्त खा.